बागल सर्व्हिसेस सुरक्षतेची खरी साथ आरोग्य विमा वाहन विमा टर्म इन्शुरन्स जीवन विमा म्युच्युअल फंड गुंतवणूक सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा आमचा पत्ता शॉप नंबर सव्वीस मेट्रो कॉम्प्लेक्स कुर्दन रोड कर्जत संपर्क क्रमांक नव्वद अकरा चाळीस शून्य नऊ शून्य तीन एक वेळ अवश्य भेट द्या बागल सर्व्हिसेस तुमच्या आर्थिक सुरक्षतेचा विश्वासू साथीदार ना कहीं माइकला लाला तरी बंद होना नहीं इतना बगार सर्व समाज के चंचल भैय्या हिंदू हैं मुसलमान हैं सगे सब लोगों को मिलता है ना लंदली भाई नहीं होगी ना सगे नहीं बैठते ना भेन लंदली भाई भेन नहीं होगी ना तुम्हारी कायम शुरू रहना हा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दिसून आणि म्हणून विकासासाठी आपल्याला या ठिकाणी परिवर्तन घडवणं गरजेचं या भूमीत आल्यानंतर हे अहिल्यादेवी होळकरांची भूमी आहे पवित्र भूमी आहे इतर खऱ्या अर्थाने ही माती आहे पराक्रमाची आहे जनतेच्या कष्टाची आहे आणि मग इथे इथे आल्यानंतर लोक कल्याण आणि विकासाच मी या ठिकाणी विचार आपल्या समोर मांडणार आहे मी आपल्याला एवढे सांगतो की पायलताई बापना आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहे पायलताई आणि शिवसेनेचे सर्व उमेदवार या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचे या ठिकाणी निधी एवढा प्रचंड प्रमाणात आला परंतु निधी आल्यानंतर काम आढळणं थांबवण त्याला स्थगिती देणं एकाने आणलं की दुसऱ्याने थांबवायचं दुसऱ्याने आणलं की त्याने थांबवायचं या सगळ्या भांडणामध्ये या माणूस जामखेडची जनता भांडून निघाली आणि म्हणून जी या ठिकाणची मक्तेदारी आहे हे आपल्याला म्हणून काढायची आहे ना काय करायचं आहे इथल्या प्रस्थापितांना घरी पाठवायचं आहे ना विकासाची गंगा आणायची आहे ना रस्ते चांगले पाहिजेत ना पिरायला पाणी पाहिजे सेवाबत्ती पाहिजे चांगले शौचालय सुंदर पाहिजे गार्डन पाहिजे मला खायला मग काय करायला गेलं हो? धनुष्य बटन दाबाय लागेल ना जात पात धर्म सगळं तुम्हाला धनुष्य बाणावरच मारावा लागेल धनुष्य बाण हा विकासाचा परिवर्तनाचा आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा या जिल्ह्याला देवी होळकर नाव देण्याची संधी मला मिळाली हे मी समजतो जामखेडचा खऱ्या अर्थाने जामखेडच्या विकासाचा नवा अध्याय या निवडणुकीमध्ये लिहिला जाणारा जामखेडकरांनी कधी पाहिला नाही असा विकास तुमची शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला खाली म्हणून तर जादाम खेळला डायरेक्ट ऍक्शनची गरज आहे आणि शिवसेना तुम्ही ऍक्शन मोडवर असते आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो हा एकनाथ शिंदे कधी कारण देत नाही नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन जागेवर आणि म्हणून कोणतंही कारण या भा, भागामधला विकास आपल्याला करायचा मी आपल्याला एवढं सांगतो की गेल्या तीन वर्षापासून अडीच वर्ष मी मुख्यमंत्री होतो मी तेव्हाही लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीनिस्टर म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आता लोक मला म्हणतात डी सीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन अरे माणूस आपला केंद्रबिंदू आहे या लाडक्या बहिणी लाडके भाऊ जे आहे आणि म्हणून यामध्ये विकासासाठी परिवर्तन आवश्यक आहे तीन वर्षापासून रोज मला आरोप शिवाय विरोधक देत त्यांना एकनाथ शिंदे शेतकऱ्याचा मुलगा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला हे हजमत झालेलं नाही कधी पचनी पडलं नाही ते नेहमी म्हणाले आता मुख्यमंत्री पद जाईल सरकार पडेल असं करत करत अडीच वर्ष मी काम केलं तुमच्या सगळ्यांच्या के आशीर्वादाने त्यांना खरा ज्योतिषी कोणी मिळालाच नाही आणि रोज नवीन नवीन ज्योतिष करायचे पण मी कधीही माझा फोकस धळू दिला नाही मी आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं मी आरोपाला कानातून उत्तर दिलं आणि म्हणूनच माधान विधानसभेत दोनशे बत्तीस जागा आमदार दिले या महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडला आतापर्यंत सगळे विक्रम म्हणून टाकले आणि म्हणून मी सांगतो मी शांतपणे लोकांची कामं करतो मी आरोपाच्या मागे जात नाही कोण काय बोलतोय त्याच्या मागे जात नाही आणि मी म्हणून एकच सांगतो एक दोन शब्दा बजन ओडिशन को मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ शीशे से कब तक तोड़ोगे मिटने वाला मैं नाम नहीं तुम मुझको कब तक रोकोगे तुम मुझको कब तक रोकोगे पायल पायल लड़की भाई है त्याच्याबरोबर अजून पण लाडकी बहिणी आहेत आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये अडीच वर्षामध्ये साडे चारशे कोटी रुपये लोकांना वाटतात पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्ष फक्त तीन कोटी वाटले मी आपल्याला सांगतो सत्तर हजार लोकांना सत्तर हजार रुग्णांना त्यांचे प्राण वाचवण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलंय आणि मी तुम्हाला आठवण सांगतो कोल्हापूरच्या शासन आपल्या दारीच्या का कार्यक्रमामध्ये स्टेजवर एक मुस्लिम मुलगी आली त्या मुलीच्या हातामध्ये छोटं बाळ होत छोटा बच्चा था। मैं विचार लगाए मदद लगाए डरते नहीं तमलिची मैं भी मना लो कहे था लो तो हिंदी इतनी बोलूँगी ये दुआ है योर क्या हुआ बोले ये दुआ है तो बताओ क्या हुआ अगर लक्षण आ रहे नहीं ये मना आपने तीन लाख रुपया मुख्यमंत्री सहायता निधि से दिया ये मेरी बेटी का ऑपरेशन हुआ और उसकी जान बच गई इसलिए मैंने उसका नाम दुआ रखा जोरा दाला। ते की मला आता कोल्हापूरला कधी गेलो की नवरा बायकोनीचे छोटे बाळ आता पोर झालं ठीक करून भेटले तरी जात पा धर्म आपण पायलाना मदत करताना एवढ्या योजना माझ्या महिला भगिनींसाठी केल्या मुख्यमंत्री माजी लाडकी भाई योजना एक लाडकी लखपती जे टी मध्ये पन्नास टक्के सवलत एस टी मे मिळतांना सवलत दिली योजना केल्या या ठिकाणी मुलींच उच्च शिक्षण या सरकारने मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला एक मुलीने आत्महत्या केली होती ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती पन्नास टक्के सरकार भरत होत पन्नास टक्के पालक भरत होते पालक पन्नास टक्के भरू शकत नाही असं तिला वाटलं आणि वडील आत्महत्या करतील असं वाटलं त्या मुलीला म्हणून तिने स्वतःच दुर्दैवी घटना घट पण तुमच्या एकनाथ शिंदेने विचार केला आपल्या राज्यातले शिक्षणासाठी वंचित राहत असतील आत्महत्या करत असतील तर सरकारचा काय उपयोग आणि म्हणून त्याच वेळे निर्णय घेतला मुली उच्च शिक्षण घेणाऱ्या त्यांना शंभर टक्के सवलत अनेक निर्णय आपण घेतले मी सांगतो की आता एक नवीन पर्व आपल्याला बस या अशा परिस्थिती रोगराई मुलांना सगळं काय काय आजार होणार आणि सगळं बदलायचं असेल तर नगर विकास विभाग माझ्याकडे रस्त्यांना पण आपण पैसे दिले त्यावेळेस आणि इथं बरोबर देवी होळकर यांचा स्मारक ते करण्यासाठी सहाशे एक्क्याऐशी कोटीचा आराखडा आपण बरोबर सहाशे एक्क्याऐंशी कोटीचा जेव्हा आपण मुख्यमंत्री होतो ही पवित्र भूमी आहे आणि म्हणून या जाणकारीसाठी देखील जे जे काही आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी रस्त्यांसाठी पाणी योजनेसाठी ड्रेनेज कुठल्या कुठल्या योजना तुमच्या प्रलंबित आहे त्या सर्व योजना या ठिकाणी प्लॅन जो विकास आराखडा तो देखील चांगला झाला पाहिजे आणि म्हणून नगर विकास खात तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे आणि योजना व्यवस्था चांगले रस्ते गार्डन मैदान आणि विकास आराखडा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी या ठिकाणी आपण केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलो आहे अनेक वाटलं एकनाथ शिंदे का येणार नाही अनेक लोकांना वाटलं एकनाथ शिंदे येऊ नये पण मी कार्यकर्त्यांच्या माग उभं राहणार कार्यकर्ता आपल्याला <गण> हो सांगतो मी फक्त एक झलक आलोय तुम्हाला माझ्या कामाची झलक माहीत आहे या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे एकदा बोलतो ते करून दाखवतो एक तो मैं कमिटमेंट करता नाही लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता अरे मणूर मी आपल्याला एवढं ಸಂತोश जे दिलेले शब्द हे शब्द पाळणारा दुसरा एक ना शिंदे आहे माझ्या लाडक्या भेंडिना माझी विनंती आहे तुम्ही या सर्व योजना तुम्हाला ज्या दिलेल्या आहेत त्या कुणाही माईचा लाल बंद करू शकणार नाही एकनाथ शिंदे तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी उभा आणि सगळ्यात मोठं पद मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री यापेक्षा या राज्यातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ जी मला ओळख मिळाली ती सगळ्यात मोठी ओळख आहे आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे लाडक्या भावाने विनंती आहे की आता हे बदला परिवर्तन आहे ना अरे काय रस्ते किती धूळ आहे किती घाण आहे हे सगळं बदलायचं असेल तर हे सगळं सुरू आहे ही लढाई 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 सत्तेची आहे ही लढाई स्वतःची आहे पण तुम्हाला लढाई करायची विकासाची आणि म्हणून ताई बात आणि त्यांचे सर्व सहकारी यांना तुम्ही निवृत्त <laughs> दोन तारखेला तुम्हें भंतरुष्य बाना समर्थ प्रबंध विजय करा बाकी विकास मायावर सोडा तुमका जानते पूर्ण बदल लेना दिशे बदल लेना दिशे परिवर्तन घड़ा लेना दिशे प्रस्तावित विरुद्ध ये विकास अच्छा लड़ाई है अरे मालूम शिवसेना में जो विकास शिवसेना में जो या ठिकानी परिवर्तन लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही आणि म्हणून जनतेचा आवाज एकच आला पाहिजे जनतेचा आवाज विकासाचा आवाज पाहिजे आणि म्हणून दोन तारखेला आपण हे पवित्र काम करा तुम्हाला मी सांगतो इतके वर्ष तुम्ही बघितलं ना इतके वर्ष सत्ता देऊन बघितलं आता तुम्ही एकदा या धनुष्यबाण आणि शिवसेना आणि पायल ताई ही आपली लाडकी बाई तिच्या हातात सत्ता देऊन बघा हे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो मला लवकर जाण असल्यामुळे निवडणुकीत दोन तारखेला इतिहास घडवा तीन तारखेला विजयाचे फटाके फोडायला हा एकनाथ शिंदे तुमच्यामध्ये हजर झाले 大家好。